माझं नाव अफरीना निसार पटेल, राहणार कारदगा. समाज सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण ह्यांना Antox T आणि Antox D हे प्रोडक्ट चालू केलं आहे. तर बघूया त्यांना किती फरक पडला आहे. हे आपले नाव?
ताराबाई बागडे.
आणि आपलं वय?
60.
आणि राहणार?
कारदगाव.
हे आपण समाज सोशल फाउंडेशनमधून आपण हे Antox T आणि Antox D तुम्हाला चालू केले. तर चालू करून किती दिवस झाले?
1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला.
1.5 महिना.
औषध घेण्याआधी आपली शुगर किती होती?
260 होती.
260 होती. आणि औषध घेतल्यानंतर आज 1.5 महिन्यानं आपलं शुगर आता किती आहे?
170 असा काय 28.
128 आहे. हां, मग औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक जाणवतोय?
काय फरक आहे? तब्येत चांगली झाली, अंगाच्या कळा कमी आल्या, डोळ्याला झोप नव्हती, झोप लागते, जरा आराम वाटतंय.
वाटतंय. चक्कर येत होती?
चक्कर येत होती, चक्कर कमी आली.
चक्कर कमी आली आता.
अंगाचं मग अंग दुखत होतं सगळं, आता अंग काय दुखत नाही, काय नाही. कळा कणकण आहे ते दुखतोय, नाही तर नाही. फरक पडलाय.
फरक पडलाय ना?
पडलाय.
चांगला फरक पडलाय.
पडलाय.
मग फ्रेश वाटते आता सगळं?
वाटतंय. आणि जेवण जायचं होतं, जेवतो आपण आता.
जेवण जातंय आता.
जेवण जातंय.
मग आता
झोप भरपूर लागते आज संध्याकाळचं, दिवसा जरा लागते झोप.
म्हणजे आता तुम्ही हे औषध घेऊन तुम्ही समाधान आहे?
नाही, समाधान. 1.5 महिन्यानं औषध भेटले, आता माझं औषध संपलं.
संपलंय, हां. चालतंय. आणि मग तुम्ही आता हे औषध तुमचं तुम्ही घेतलाय, तर तसं तुम्ही दुसऱ्यांना काय सांगू इच्छिता औषधाबद्दल?
औषध घ्या, साखर कमी होईल, तब्येत चांगली होईल तुमची, तुमचं काय जीवाला आहे ते सुखरूप चांगलं होईल.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.